दिल्ली विधानसभा निवडणुकीत 27 वर्षानंतर भाजपने विजय मिळवलाय, तर आम आदमी पक्षाचा पराभव झालाय. 27 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर दिल्लीला भाजपचा पहिला मुख्यमंत्री मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपने दिल्ली विधानसभा निवडणुकीत मोठा विजय मिळवलाय, तर दुसरीकडे आम आदमी पक्षाने दिल्लीत सत्ता गमावली. काँग्रेसच्या खात्यात मात्र एकही जागा सुद्धा आलेली नाही. या 27 वर्षानंतरच्या परिवर्तनाचे नेमके कारण काय, जाणून घेऊया स्टार महाराष्ट्राच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी प्रिया आणि तुमच्या सर्वांचे स्वागत. विरोधकांच्या रणनीतीमुळे आपला फटका बसल्याचे बोलले जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाने मतदारांना आकर्षित करण्यासाठी विविध आश्वासने दिली होती, ज्यामध्ये महिलांसाठी मासिक आर्थिक मदत, मोफत स्वयंपाक गॅस आणि वैद्यकीय उपचार यांचा समावेश होता. बीजेपीच्या या धोरणांचा परिणाम आपच्या मतावर झाल्याचे म्हटले जात आहे. आपने या निवडणुकीत सर्व 70 जागांसाठी आपल्या उमेदवारांची घोषणा केली होती, मात्र पक्षांच्या उमेदवाराची लोकप्रियता आणि प्रतिमा मतदारांच्या निर्णयावर प्रभाव टाकू शकली नाही. दिल्लीतील मागील निवडणुकांमध्ये आपला मोठा पाठिंबा मिळाला होता. 2020च्या निवडणुकीत पक्षाने 70 पैकी 62 जागा जिंकला होता. मात्र 2020 ते 2025 दरम्यान झालेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे आणि ईडी चौकशीमुळे पक्षाला फटका बसल्याचे सुद्धा बोलले जाते आणि यामुळेच आपसाठी धक्क्यावर धक्के बसल्याचं बोलले जाते. दिल्ली विधानसभा निवडणुकीतून Arvind Kejriwal यांना मोठा धक्का बसलाय. 10 वर्षानंतर आपला सत्तेतून बाहेर जावे लागले. त्यातूनच उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया पराभूत झाले. केजरीवाल यांच्या पराभवानंतर पक्षाच्या भवितव्याबद्दल सुद्धा बोललं जाते. दिल्लीतील निवडणुकीत भाजपने 47 जागावर विजय मिळवला, तर आम आदमी पक्षाला केवळ 23 जागावर समाधान मानावे लागले. काँग्रेसला मात्र एकही जागा मिळाली नाही. त्यामुळे 27 वर्षानंतर दिल्ली विधानसभेत भाजपला सत्ता मिळाली. आपचे ज्येष्ठ नेते आणि दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया जंगपुरा मतदारसंघातून पराभूत झाले. भाजपचे तरविंदर सिंग मारवाह यांनी त्यांचा 600 मतांनी पराभव केला. तसेच राजेंद्र नगर मतदारसंघातून आपचे दुर्गेश पाठक यांनीही पराभव पत्करावा लागलाय. Arvind Kejriwal यांचा 3186 मतांनी पराभव झालाय. भाजपचे परवेश वर्मा यांनी त्यांना पराभूत केले. या पराभवानंतर आपमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. पक्ष कार्यालयामध्ये शांतता पसरली असून कार्यकर्त्यांमध्ये निराशा दिसून येत आहे. भाजपमध्ये जल्लोष, आपमध्ये शांतता अशी परिस्थिती सध्या पाहायला मिळते. 27 वर्षानंतर दिल्लीतील सत्ता भाजपच्या हाती गेल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचे वातावरण आहे. विजय रॅली काढण्यात येत असून दिल्लीतही मुंबईतही भाजप कार्यकर्त्यांनी आनंद उत्सव साजरा केला. दुसरीकडे आम आदमी पक्षाच्या कार्यालयामध्ये शुकशुकाट दिसून येत आहे. पक्ष कार्यालयाला आतून टाळे लावण्यात आले असून पक्षाने आत्मपरीक्षणाची तयारी सुद्धा सुरू केली आहे. यासोबतच दिल्ली विधानसभा निवडणुकीतील या ऐतिहासिक बदलामुळे राजधानीच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली आहे. पुढील काळात भाजप दिल्लीचा कारभार कसा सांभाळते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा star maharashtra news.